यानंतर एक महत्त्वाची बातमी येते. विधान परिषदेचे माजी आमदार आणि अहमदनगर जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते अरुण काका जगताप यांचं दुःखद निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. शुक्रवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अरुण काका जगताप हे 2016 ते 22 पर्यंत विधान परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. युवक काँग्रेसचे अध्यक्ष, अहमदनगर पालिकेचे नगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. क्रीडा क्षेत्रातही त्यांचा मोठा सहभाग होता. ते अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्यकारी सदस्य होते. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते वडील होत.
मी सांगू इच्छितो, कारण ही इलेक्शन ही काही नगरपालिकेची नाही किंवा वारी साहेबांचा फोटो लावलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो विखे साहेब की यशवंतराव चव्हाणांच्या पत्नी विनोताई गेल्यानंतर स्वतःला यशवंतराव चव्हाण साहेबांचं मानसपुत्र समजतात, त्यांनीही दुर्लक्ष केलं आणि ही बातमी ज्यावेळी राजीव गांधीला कळाली त्यावेळी राजीव गांधींनी त्यांना दवाखान्यात खर्च केला.
होना जरूरी है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.